श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक आठ सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. थोडेच वाचावे पण त्याचे मनन व आचरण करावे. श्रीराम जय राम जय जय राम. थोडेच वाचावे पण त्याचे मनन व आचरण करावे. माया म्हणजे काय, तर जे परमात्म्याशिवाय असते ती माया, जे दिसते आणि नासते ती सर्व माया. आपण जोपर्यंत नामस्मरणात आहोत तोपर्यंत आपण मायेच्या बाहेर आहोत आणि जेव्हा त्याचे विस्मरण होते तेव्हा आपण मायेच्या अधीन आहोत असेच समजावे. सर्व काही करण्यामध्ये आहे, सांगण्यात आणि ऐकण्यात नाही. निर्गुणाचे कितीही वर्णन केले तरी निर्गुण रूप समजायचे नाही, म्हणून सगुण रूपच आपण पाहावे आणि त्याचेच पूजन करावे. मी निर्गुणाची उपासना करतो असे जो म्हणतो त्याला खरे म्हटले म्हणजे निर्गुण हे काय ते समजलेच नाही, कारण तिथे सांगायलाच कोणी उरत नाही. एकाने मला सांगितले की मी सर्व वेदांत ग्रंथ वाचले आहेत. त्यावर मी त्याला म्हटले की तर मग तुम्हाला समाधान मिळालेच आहे. त्यावर तो म्हणाला, तेवढेच काय ते मिळाले नाही. मग एवढे वाचून काय उपयोग झाला? आपल्याला त्या वेदांताला घेऊन मग काय करायचे आहे? आपण आपली भोळी भाबडी भक्तीच करावी. देवाला अनन्य शरण जाऊन त्याचे नामस्मरण करीत जावे, म्हणजे सर्व काही मिळते. जो जेवायला बसतो तो माझे पोट भरावे असे कधी शब्दाने म्हणतो का? पण जेवण झाले की आपोआपच पोट भरते. आपण ग्रंथांमध्ये जे वाचतो ते जर आपल्या आचरणामध्ये आणले नाही तर त्या वाचनाचा काय उपयोग? म्हणून आपण फारसे वाचनाचा वगैरे नादी लागू नये, कारण त्याने खरे साधन बाजूलाच राहते आणि त्या वाचनाचाच अभिमान वाटू लागतो. म्हणून थोडेच वाचावे आणि त्याचे मनन करावे. शरीराच्या अगदी लहान भागाला लागले तरी सबंध देहाला वेदना होतात. त्याचप्रमाणे दिवसाची एक घटका जरी आपण भगवंताच्या स्मरणात घालविली तरी सबंध दिवस त्यामध्ये जाईल आणि दिवसांचेच महिने, महिन्यांचेच वर्ष आणि वर्षांचेच आपले आयुष्य बनलेले असते. या दृष्टीने आपले सर्व आयुष्य भगवंताच्या स्मरणात जाईल.
प्रपंचाची आवड असू नये, पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी. प्रपंचातली कर्तव्य करणे हे पवित्र आहे खरे, पण त्यामध्ये गुंतून राहणे बरे नव्हे. म्हणून आपण मनाने भगवंताचे होऊन राहावे. आपण मनापासून भगवंताला स्मरले तर तो आपल्याला सुखासमाधानात ठेवल्याविना राहणार नाही. प्रपंचात सुखी होणे म्हणजेच भगवंताचे होणे. देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे, हेच परमार्थाचे सार आहे. देह केव्हा जाईल याचा नियम नाही, म्हणून वृद्धापकाळी नामस्मरण करू असे म्हणू नये. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
परमात्म्याशिवाय जी असते ती सारी काही मायाच असते आणि ही माया आपल्याला बांधून ठेवत असते आपल्या प्रपंचामध्ये. जोपर्यंत आपण नामस्मरणात आहोत, भगवंताच्या स्मरणात आहोत, तोपर्यंत आपण या मायेच्या बाहेर आहोत. पण जेव्हा आपल्याला भगवंताचं विस्मरण होतं, नामाचं विस्मरण होतं, तेव्हा आपण या मायेच्या अधीन होतो. म्हणून आपण कधीही भगवंताला आणि नामस्मरणाला न सोडता त्याला चिकटून राहणं गरजेचं आहे. तसंच महाराज म्हणतात की निर्गुण आणि सगुण उपासनेमध्ये खरं तर सहज सोपी आणि उपयुक्त अशी सगुण उपासनाच आहे. कारण निर्गुणाची उपासना करणं, ती साधणं बघायला गेलं तर फार कठीण आहे. म्हणून आपण नामस्मरण सातत्याने करणं आवश्यक आहे. तसंच बरेच जण खूप वाचन करतात ग्रंथांचं, वेदांताचं, पण त्या बरहुकूम आपलं आचरण होतंय का हे पाहणंही तितकंच जरूर आहे. कारण आपण खूप वाचन केलं पण त्याप्रमाणे आपलं जर आचरण नसेल तर त्याचा काय उपयोग आहे. म्हणून महाराज इथे आपल्याला कळकळीने सांगतायत की तुम्ही थोडंच वाचा, पण त्याचं मनन करा, चिंतन करा आणि मुळात आपल्या प्रपंचात त्याचं आचरण करणं आवश्यक आहे. तसंच आपण नामस्मरणाला सुरुवात करून हळूहळू ते वाढवणं आवश्यक आहे. सातत्य त्यात टिकवणं आवश्यक आहे. म्हणजे आपलं नामस्मरण हळूहळू वाढत जाईल, त्याची आपल्याला सवय लागेल, गोडी लागेल आणि आपलं आयुष्य हे नामस्मरणाने आणि भगवंतमय होऊन जाईल. त्याकरिता आपण आपला प्रपंच कर्तव्य बुद्धीने करणं आवश्यक आहे, पण त्यातल्या विषयांमध्ये अडकून पडता कामा नये. आपला प्रपंच हा भगवंताच्या स्मरणात होणं आवश्यक आहे आणि जो भगवंताच्या स्मरणात आपला प्रपंच अतिशय कर्तव्य बुद्धीने करतो त्याच्या प्रत्येक गोष्टीला भगवंत सहाय्य करतोच करतो आणि त्यायोगेच आपल्याला आपल्या आयुष्यातलं समाधान, आनंद लाभू शकतो. असं हे भगवंतमय आयुष्य तुम्हा आम्हा साऱ्यांनाच नामस्मरणाने आपल्या गुरुच्या कृपाशीर्वादाने लाभो, हीच त्या गुरुचरणी आणि भगवतचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.